नमस्कार शेतकरी मित्रांनो, yogesh farming या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सोयाबीनमधल्या तणनाशकाबद्दल माहिती. शेतकरी मित्रांनो, नवीन तणनाशक आलेलं आहे आणि या तणनाशकामध्ये कोणकोणते घटक आहे आणि हे घटक किती प्रमाणात आहे हे सुद्धा जाणून घेऊया आणि कोणकोणत्या तणाला नियंत्रण करते हे सुद्धा. तर चला, व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा, जेणेकरून या व्हिडिओबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे बेल आयकन नक्की दाबा. शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये हे नवीन तणनाशक आले आहे आणि या तणनाशकावर शेतकऱ्यांचा सगळ्यात जास्त जोर आहे. तर हे तणनाशक शेतकरी मित्रांनो का जोर आहे, का याची मागणी जास्त आहे? कारण हे तणनाशक कुठे कुठे मिळतं आणि कुठे मिळत नाही. जर जिल्हास्तरीय तुमचं जर हे असेल तर जिल्ह्यात, तालुक्यात अशा ठिकाणी हे आवर्जून मिळेल. पण जर नसन मिळत तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही ऑनलाईनसुद्धा मागू शकता. या तणनाशकाची वैशिष्ट्ये काय आणि यामध्ये घटकाचं प्रमाण हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत घेत आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा ह्या तणनाशकाचं नाव जाणून घेऊया. या तणनाशकाचं नाव आहे टोरणाडो. हे धानुका कंपनीचं एक तणनाशक आहे. यामध्ये इमॅझिथायपर जे आहे हे 15% आहे. 15% असल्याकारणाने बाकी यामध्ये याचं प्रमाण जे आहे बाकी तणनाशकामध्ये तर 10%च आहे. त्यामुळे बाकी तणनाशकाचा हा रिझल्ट थोडा कमी येतो. त्यामुळे या तणनाशकामध्ये 15% असल्याकारणाने याचा रिझल्ट हा खूप छान प्रकारे आहे. आणि त्याचबरोबर यामध्ये जे एजिल असते, एजिल किंवा टरका, यामध्ये kyuzalophop 7.5% आहे. त्यामुळे हे दोन्हीही तणनाशकाचे एकत्रित करून हे टोरणाडो नावाचं तणनाशक बनवलेलं आहे. आणि रिझल्टसुद्धा अशा प्रकारे आहे की खूप छान पद्धतीने रिझल्ट आहे. आम्ही या शेतामध्ये वापरलेलं आहे, तरी तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतो. हे तुम्ही पाहू शकता, यामध्ये मरण पावलेला आहे, कालच मारला आणि असा पूर्ण वाहून चुरा झाला आहे. आणि काही जे तण आहे हे थोडं यावर थोडासा अटॅक आलेला आहे आणि अटॅक आल्या कारणामुळे आता हे पुन्हा जिवंत होणे नाही, कारण यामध्ये आम्ही थोडं जे आपलं क्युरिन असते, क्युरिनची डब्बीसुद्धा टाकली, कारण यामध्ये तूर नसल्या कारणाने क्युरिन हे सगळ्यात चांगलं बेस्ट तणनाशक मानलं जाते आणि क्युरिनमुळे जे मरत नाही तेही मरते. तर तुम्ही जर शेतकरी मित्रांनो, तुमची जर सोयाबीन हे माळी असेल तर तुम्ही क्युरिन नक्की टाका त्यामध्ये, जेणेकरून जे मरणार नाही तेही तणकट तुमचं नष्ट होईल. कारण क्युरिन बेस्ट हे आहे शेतकरी मित्रांनो तणनाशक, त्यामुळे त्यामध्ये क्युरिनचा वापर करू शकता. तर हे तणनाशक शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला सांगितलं टोरणाडो नावाचं हे तणनाशक बाजारामध्ये याची किंमत जर पाहिली तर बाजारामध्ये याची किंमत कमीत कमी 3 एकरासाठी 500 ते 600 रुपये आणि 6 एकरासाठी 1000 रुपयापर्यंत हे तणनाशक मिळू शकते आणि कमी दरात आहे, चांगल्या प्रतीचं आहे, तुम्ही वापरू शकता आणि याचा रिझल्टसुद्धा घेऊ शकता. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.